Hello guys, welcome to Basamma's kitchen. आज मैं आपको बताने जा रही हूँ हलवा मच्छी कैसे बनाई जाती है। गाइस, आप सब लोग देखिए. हे मी हलवा मच्छी आणलेली आहे. त्याला मी धुवूनही घेतला आहे स्वच्छ आणि याला लागलेलं लागणारं साहित्य पाहू शकता. ही एक कोथिंबीर आहे, टमाटर आहे, कांदा आहे, अद्रक आहे, लसूण आहे, मिरची आहे, गरम मसाला आहे. आता याचं वाटण करून मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पाहू शकता गाईस, मी हलव्याचे फिश फ्राय केलेले आहेत. किती कडक असे fish fry केलेले आहेत तुम्ही पाहू शकता. आता हे फ्राय झालेले आहेत गाईस. आता आपण टोप ठेवला आहे गाईस. हे पाहू शकता, मी खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे गाईस आणि ही मच्छी. आता गाईस आपण तेल गरम करणार आहोत. तेल गरम करायला ठेवलं आहोत. हे वाटण आपण या तेलामध्ये घालत आहोत. आता आपण यामध्ये एक लाल तिखट, एक दीड चम्मच लाल तिखट मसाला घालत आहोत. अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार हे मीठ. थोडं एव्हरेस्टचा मसाला घातला आहे. आता आपण मस्तपैकी आपण याला तेल सुटेपर्यंत मसाला फिरवत राहिलं पाहिजे. बघा गाईस, या मसाल्याला कसा तेल सुटला आहे. आता आपण हे fish या मसाल्यामध्ये घालणार आहोत.
माझ्या fish कढीला उकळ आली आहे. आपण पाहू शकता किती छान असं हलव्याची fish कढी मी केली आहे आणि हे हलवा मच्छी फ्राय केलेलं आहे. आपणही या पद्धतीने घरी हलव्याची fish कढी करू शकता. प्रॉपर माझी अशी fish कढी तयार झाली आहे गाईस. तुम्ही पाहू शकता किती छान मी fish कढी केली आहे आणि हे फ्राय मच्छीही तळले आहेत. आपणही घरी असं करून खाऊ शकता. ही fish कढी तुम्हाला आवडली असेल तर गाईस एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा.